युवासेना जिल्हाप्रमुख अँड अक्षय वट्टमार व युवासेना पदाधिकारीतर्फे शहरी भागातील रोडच्या खड्ड्यामध्ये बेशरमाची झाडे लावून महापालिका प्रशासनाचा निषेध आंदोलन. गणरायाच्या आगमनाआधी शहरी भागामधील देगलूर हवेली ते नावघाट ब्रिजपर्यंत, देगलूर नाका चौरस्ता, चौफाळा, रंगारगल, जुनागंज, सराफा, जुना मोंढा व शहरी भागातील रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवावे. गणरायाच्या आगमन मोठ्या उत्साहाने नांदेड जिल्ह्यामध्ये होते, परंतु रस्त्याची अवस्था फार दुर्दैवी झाली आहे. रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे, अशी परिस्थिती नांदेड जिल्ह्यातील शहरी भागातील रस्त्याची अवस्था झाली आहे. या अवस्थेत जनतेला तोंड द्यावं लागत आहे आणि अनेक मोठमोठे अपघात झालेत. त्यामध्ये काही लोकांची मोटारसायकल स्लिप होऊन दुखापतसुद्धा झालेली आहे. तरी देखील महानगरपालिका प्रशासन झोपेमध्ये आहे व सर्व गोष्टीला प्रशासन जबाबदार आहे. तरी महानगरपालिका प्रशासनाला विनंती आहे की गणपती बाबाच्या आगमनाआधी सर्व रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावे, अन्यथा महानगरपालिकेच्या आवारामध्ये येऊन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवासेना जिल्हाप्रमुख अँड अक्षय वट्टमार, शहर प्रमुख अर्जुन ठाकूर, ईश्वर सूर्यवंशी, उपजिल्हाप्रमुख परवेज खान, शहर संघटक संजय होटकर, मुकेश कडेकर, गजानन शास्त्री, श्रीनिवास सारले, कृष्णा कडेकर, सुनील हिवरे, नागेश कवळे, सचिन जाधव, सचिन शहाणे, लखन गुट्टेवार, बालाजी भंडारे, खाजाबाई, नदीम खान व इतरांनी दिली. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded.
नाम शेख जुबेर है. हम मंसूर खान हवेली के रहवासी है. यहाँ पे कैसा है, हमेशा इससे पहले भी एक ही नहीं, यहाँ पे एक ही नहीं, इतनी बारिश हुई, पानी हुई, मगर रोड का देख के भी हमने सब डाले, मीडिया पे डाले, सोशल मीडिया पे डाले, मगर यहाँ का कार्रवाई कुछ भी नहीं हुई. यहाँ पे औरतें जा रहे, बच्चे जा रहे, कई जनों तो यहाँ पे गिर जा रहे खड्डे में, कई जनों खड्डे में गिर गए आले. यहाँ पे 10 खुद यहाँ पे एक ही नहीं, मीडिया वाले आए, सब आए, मगर कोई काम नहीं कर सके यहाँ पे. अब हमारे से यही गुजारिश है, अब गणपति बप्पा आ रहे क्या, अब यहाँ पे रोड तो बनना चाहिए. सब यही गुजारिश है कि रोड जल्द से जल्द बना के क्लियर करो.
आज ये खड्डे मुक्त के लिए हमने आंदोलन किया है. हमारे जिला प्रमुख अक्षय वट्टमवार और हमारे सब पदाधिकारी. और ये अगर आप 15 दिन के अंदर खड्डे मुक्त नहीं होते तो हम बड़े पैमाने पे आंदोलन करेंगे. और हजारों करोड़ का बजट आ रहा और यहाँ पर हजारों करोड़ का बजट आ रहा और किधर जा रहा है? यहाँ ना रोडों की तरक्की है, ना डेवलपमेंट है, ना डेवलपमेंट के नाम पे पब्लिक के साथ विश्वासघात हो रहा है. ये खोखों की और धोखों की सरकार है और आने वाले समय पे जनता से अपील है कि खोखे और धोखों की सरकार को आने वाले समय पे इनकी जगह बताएं.
आज युवा सेनातर्फे गंज येथे जे शारदा कन्स्ट्रक्शन, मोरगे कन्स्ट्रक्शन किंवा जी महापालिकेमध्ये 10% कमिशन बेसवर जे गुत्तेदारी चालू आहे आयुक्त साहेबांची, 2% कमिशन घेऊन त्यांच्या ज्या ते 200-250 कोटी रुपयाचे जे मागच्या वर्षी 6 महिन्याखाली किंवा एक वर्षाखाली जे 200 कोटी रुपयाचं बजेट आलं होतं महापालिकेला ड्रेनेज लाईनसाठी, त्यांना एक टाइम लिमिट दिली होती की एवढ्या कालावधीमध्ये हे कामं झाले पाहिजे ड्रेनेज लाईनचे. पण आज ते कालावधी देऊन आम्ही निवेदन देऊन सुद्धा त्या निवेदन देऊन सुद्धा 6 महिने झालं की यांच्या टाइम लिमिटचं काही आहे की नाही आहे. शारदा कन्स्ट्रक्शन असो, कोणतेही कन्स्ट्रक्शन असो, पण यांची गुत्तेदारी डायरेक्ट आयुक्त साहेबांसोबत डायरेक्ट चालू असल्यामुळे यांच्यावर कोणते निर्बंध लागणार गेले काही नाही. ड्रेनेज लाईन मधले पाईपलाईन फोडून टाकलेले आहेत, तसंच रिपेअर चालू आहेत. 2 आम्ही व्हिडिओ पण दिलेले आहेत त्यांना की खालची पाईपलाईन खराब केलेली आहे त्यांनी, तरी ते ऐकायला तयार नाहीत. यांची गुत्तेदारी चालू आहे. यांच्या गुत्तेदारीमुळे प्रशासन, गुत्तेदार आणि पालकमंत्री यांच्या कारभारामुळे नांदेडचा बट्ट्याबोळ झालेला आहे. प्रत्येक गल्लीमध्ये गुडघ्या एवढाले खड्डे झालेले आहेत, कुठेही काम झालेलं नाहीये. यांची टाइम लिमिट आणि या कन्स्ट्रक्शन वाल्यांना किती वेळ दिला होता आणि यांचं काम किती गतीने चालू आहे याच्यावर तातडीने समिती गठीत करून यांच्यावर कार्यवाही करावं ही युवा सेनेची मागणी आहे. नाहीतर तीव्र आंदोलन आयुक्ताच्या केबिनमध्ये, केबिन फोडून, आयुक्ताच्या केबिन फोडून शिवसेनेच्या स्टाईलने आम्ही उत्तर देऊन येणाऱ्या काळामध्ये जर 5 दिवसामध्ये आम्हाला जर हे काम झालं नाही तर आयुक्त साहेब तयार राहा, आम्ही महापालिकेत येत आहोत.
आमची मागणी असंच आहे. अवघ्या मी ॲडव्होकेट अक्षयवट्टमवार, युवासेनाजिल्हाप्रमुख व सर्व शिवसेना पदाधिकारी, युवा सेना पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभाग झालेला आहे. या आंदोलनाचा विशेष जे आहे, जे अवघ्या 6 दिवसामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि नांदेड शहरातील रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. या रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रस्ता आहे हे शोधणं अवघड आहे. या रस्त्यामुळे वृद्ध पुरुषांचे अपघात झालेत, खूप लोकांना दुखापत सुद्धा झालेली आहे, परंतु महापालिका प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. परंतु या शिवसेनेच्या वतीने आज बेशरमाचे झाडे लावून महापालिकाच्या प्रशासनाला जागा करायचं काम आम्ही आज करत आहोत. आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की गणपती रायाच्या आगमनाच्या अगोदर हे रस्त्याचे खड्डे बुजले पाहिजे आणि तात्काळ रोड झाला पाहिजे. हे न झाल्यास महापालिकेच्या आवारामध्ये येऊन मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज युवा सेनातर्फे देण्यात येत आहे.
निवेदन वगैरे कोणाला दिलं का याच्या संदर्भात?
महापालिका प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे, इन्व्हर्ट मध्ये दिलेलं आहे.
आपल्या मागण्या लवकर मान्य करण्यात काय असेल का?
महापालिका प्रशासनाने जर आमच्या मागण्या पूर्ण न केल्या तर महापालिकेच्या आवारामध्ये, आयुक्ताच्या आवारामध्ये जाऊन खूप मोठ्या प्रकारे आम्ही आंदोलन करणार आहोत.